हाय हॅलो नमस्ते, मी स्वाती Swati Sandbhor या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते.
आज आपण कोबीपासनं भाजी नाही तर एकदम वेगळी आणि नवीन रेसिपी पाहणार आहोत. व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा. इथे मी कोबी कट करून घेतलेला आहे. आपल्याला कोबी छान असा पातळ कट करून घ्यायचा आहे. कोबी इथे मी कट करून घेतल्यानंतर आपल्याला त्यामध्ये अर्धा चमचा इतकं मीठ घालायचं आहे. मीठ घातल्यानंतर आपल्याला कोबीला हे व्यवस्थित असं हाताने चोळून घ्यायचं आहे. तर इथे पाहू शकता मी हाताने कोबी अगदी व्यवस्थित चोळून घेते. कोबी चोळून घेतल्यानंतर आपल्याला पाच ते सहा मिनटं कोबीचं साईडला ठेवायचं आहे. तर इथे पाहू शकता पाच ते सहा मिनटं झाल्यानंतर आपण मीठ जे कोबीला चोळून घेतलं आहे त्याने या कोबीला पाणी सुटलेलं आहे. त्यानंतर आपल्याला त्यामध्ये भरपूर अशी कट केलेली कोथिंबीर घालायची आहे. एक छोटी वाटी आपल्याला त्यामध्ये कॉर्नफ्लॉवर घालायचं आहे. कॉर्नफ्लॉवर घातल्यानंतर आपल्याला अर्धी वाटी इतकं बेसन पीठ घालायचं आहे. बेसन पीठ घातल्यानंतर अर्धा चमचा आपल्याला ओवा घालायचा आहे. ओवा घातल्यानंतर आपल्याला त्यामध्ये बारीक दोन कट करून घेतलेल्या मिरच्या घालायच्या आहेत आणि ते आपल्याला अगदी व्यवस्थित असं चोळून घ्यायचं आहे. लगेच आपल्याला त्यामध्ये पाण्याचा वापर करायचा नाहीये. आपण जे मीठ घातलं होतं त्यामध्ये अगदी व्यवस्थित हे आपल्याला हाताने चोळून घ्यायचं आहे. जर तुम्हाला थोडीशी पाण्याची गरज वाटली तर थोडंसं पाणीसुद्धा तुम्ही घालू शकता आणि त्याचा अगदी व्यवस्थित छान असं आपण कांदा भजीचं पीठ तयार करतो त्या पद्धतीने आपल्याला हे पीठ तयार करायचं आहे. तर खूप जास्त पातळसुद्धा नाही करायचं किंवा खूप जास्त घट्टसुद्धा नाही करायचं. अगदी व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीने करा. तर इथे पाहू शकता पीठ जास्त पातळसुद्धा नाही आहे किंवा खूप घट्टसुद्धा नाही, अगदी या पद्धतीने तुम्हाला पीठ तयार करायचं आहे. तर पीठ व्यवस्थित मळून घेतलं की त्यानंतर आपल्याला त्यामध्ये थोडंसं गरम केलेलं तेल घालायचं आहे. तेलाने या कोबीच्या रेसिपीला अगदी छान असा कुरकुरीतपणा येतो. तर आपल्याला ह्यामध्ये सोड्याचा किंवा कशाचा सुद्धा इथे मी वापर केलेला नाही, फक्त इथे मी दोन चमचे तेलाचा वापर केलेला आहे. तर एका साईडला इथे मी तेल गरम करून घेतलेलं आहे. आपल्याला तेल कडकडीत गरम करायचं आहे. त्यानंतर आपल्याला ही कोबीची भजी तेलामध्ये सोडायची आहे. अगदी व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीने करा. अजूनसुद्धा तुम्ही माझ्या व्हिडिओला लाईक केलं नसेल तर प्लीज एक लाईक करा. साईडचं बेल आयकनसुद्धा प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझे नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. तरी ते पाहू शकता मी सगळी भजी तेलामध्ये सोडलेली आहे. तर आपल्याला इथे गॅस बारीक ठेवायचा आहे आणि छान एका साईडनी क्रिस्पी अशी भजी आपल्याला तळून घ्यायची आहे. नेहमीच आपण कोबीची भाजी बनवतो किंवा कोबीचे पराठे बनवतो, पण तुम्ही जर या पद्धतीने कोबीची रेसिपी केली तर कोबी न खाणारे सुद्धा आवडीने खातील, एवढी छान ही क्रिस्पी भजी तयार होतात. तर चला आता पावसाळा सुद्धा सुरू झालेला आहे, तर एकदा तरी तुम्ही ही रेसिपी केलीच पाहिजे.
तर इथे पाहू शकता एका साईडनी छान अशी क्रिस्पी तळून झाल्यानंतर दुसऱ्या साईडनी सुद्धा आपल्याला व्यवस्थित अगदी तळून घ्यायची आहेत. यामध्ये तुम्ही कांदा सुद्धा घालू शकता किंवा तुम्हाला कोणती भाजी आवडेल ते सुद्धा तुम्ही या कोबीमध्ये ॲड करू शकता. अगदी छान होतात आणि खायला सुद्धा खूप मस्त लागतात ही भजी. तर पहा एका साईडनी तळल्यानंतर आपल्याला दुसऱ्या साईडनी सुद्धा छान अशी क्रिस्पी तळून घ्यायची आहे. तर आपल्या चॅनलवर भरपूर अशा कोबीची रेसिपी अपलोड केलेल्या आहेत, तुम्ही ते सुद्धा व्हिडिओ पाहिले नसतील तर एकदा नक्कीच जाऊन पहा. तर इथे पाहू शकता दोन्ही साईडनी सुद्धा छान अशी क्रिस्पी आपली भजी तळून झालेली आहे. तर एका प्लेटमध्ये इथे मी काढून घेते. बघा भजीला रंग देखील खूप सुंदर आलेला आहे आणि खायला सुद्धा खूप छान ही भजी लागतात. तर चला सगळी भजी एका प्लेटमध्ये आपण काढून घेऊया. इथे मी सगळी भजी एका प्लेटमध्ये काढून घेते आणि अशाच पद्धतीने आपल्याला सगळी भजी तयार करून घ्यायची आहेत. एकदम वेगळी आणि नवीन रेसिपी आहे. तुम्ही जर या पद्धतीने एकदा केली ना तर नेहमीच कराल. तर पहा इथे मी सगळी भजी तेलामध्ये सोडून घेते आणि आपल्याला ही सुद्धा भजी दोन्ही साईडनी छान अशी क्रिस्पी तळून घ्यायची आहेत. तुम्ही पाहू शकता या कोबीच्या भजीमध्ये आपण सोड्याचा सुद्धा कशाचा वापर केलेला नाहीये, आपण फक्त तेलाचा वापर केल्यामुळे ही भजी छान अगदी कुरकुरीत होतात. तुम्ही कांदा भजी करताना सुद्धा ह्या दोन चमचे तेलाचा वापर केला तर कांदा भजी सुद्धा छान अगदी कुरकुरीत होतात. तर अशाच पद्धतीने ही सगळी भजी मी तळून घेते. तर पाहू शकता इथे सगळी भजी आपली तयार करून झालेली आहेत. तर तुम्हालाही माझी आजची रेसिपी कशी वाटली ती मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही माझा व्हिडिओ कोणत्या शहरातनं किंवा कोणत्या गावातनं पाहता ते सुद्धा मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. तुम्ही माझा पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you so much. तर चला पुन्हा भेटूया असाच एक नवीन व्हिडिओ घेऊन.